तुम्ही नुकत्याच तुमचा कार्यकाळ संपलेला आहे. नव्यानं तुम्ही पदभार स्वीकारला किंवा तुम्ही एक वर्षाच्या कालावधीमध्ये अनेक उपक्रम घेतलेत, अनेक पुरस्कार तुम्हाला प्राप्त झाले. काय सांगाल, या एक वर्षाच्या कालावधीमध्ये कसा अनुभव होता?
खरं सांगायचं म्हणजे मी भरून पावले, थोडक्यात सांगायचं म्हणजे. आणि आमच्या लायन क्लब्समध्ये आम्हाला 8 गोल्स दिलेले असतात. तर मी माझ्या वर्षाच्या कारकिर्दीत असं ठरवलं होतं की त्या 8 गोल्सला पूर्ण न्याय द्यायचा. ते गोल्स म्हणजे हंगर, ह्युमॅनिटेरियन, परत वुमन्स एम्पॉवरमेंट, यूथ, आपलं हे डायबेटीस, स्पोर्ट्स आणि असे अनेक. सो मी त्या सर्वांना कॅन्सर, डायबेटीस भरभरून त्याला असं न्याय दिला आणि त्या बेसिसवर इतक्या ॲक्टिव्हिटी केल्या. आणि माझा हा एम होता की अवॉर्ड मिळवण्याच्या पेक्षा आपण तळागाळात जाऊन पोचायचं, गरजूंपर्यंत जाऊन पोचायचं. आपल्याला हा मिळालेल्या पदाचा, त्या पदाला अशा प्रकारे न्याय द्यायचा की एक गरजूंना जरी आपण कामी आलो, त्याला आपण हातभार लावला तर अनेक त्याचे अश्रू आपण कमी करू शकतो. हे मी काम केलं. अनेक महिलांना मी त्यांना सक्षम केली, कुणाला घरघंटी देऊन, कुणाला शिलाई मशीन देऊन, कुणाला काय देऊन त्यांचा एक आर्थिक रोजगार ते मी चालू केला. हे बघितलं. तळागाळात जाऊन, खेड्यापाड्यात जाऊन त्यांना त्यांच्या काय गरजा होत्या त्या बघितल्या, त्यांना कपडे देणं, त्यांच्या सण सवारांना त्यांना सगळं पळणं, म्हणजे खूप आनंद झाला. तळागाळात जाऊन पोचले, लोकांच्या दिलामनात जाऊन पोचले, लोकांना हे समजलं की लायन चिपळूण गॅलेक्सी हे काय काम करतं नेमकं, हे मला दाखवायचं होतं, ते दाखवून दिलं. आणि शमीना परकार कोण हे ह्यामुळे फ्लॅश झालं, काय काम करते काय, हे मला खूप ह्या गोष्टीचा आनंद आहे.
किती पुरस्कार मिळाले, कुठल्या कुठल्या स्वरूपामध्ये मिळाले?
तुम्ही पाहू शकता इथे जवळजवळ आम्हाला वर्षभरात 26 ते 27 पुरस्कार मिळाले आहेत. मला सांगायला आनंद होईल.
मल्टिपलमध्ये आमचा क्लब 6 ते 7 पुरस्कार मिळाले आहेत मला, बेस्ट प्रेसिडेंट म्हणून, बेस्ट क्लब म्हणून, वुमन एम्पॉवरमेंट म्हणून आणि यूथ, सगळ्या ज्या ज्या गोल्समधून मी काम केलं. असं युजली कुणाला सहजासहजी अवॉर्ड मिळत नाही, पण आमच्या प्रांतामध्ये आमच्या वरिष्ठांनी तो न्याय मिळवून दिला की काम केलेलं आहे तर तुम्हाला ते अवॉर्ड्स देणं भाग आहे आणि तसं आमचं अवॉर्ड्स मिळालेले आहे, तुम्ही पाहू शकता. आणि या सगळ्यांमध्ये मी या माझ्या सर्व मैत्रिणीचं योगदान आहे. हा त्यांचा पुरस्कार आहे, त्यांचा, आमचा सर्वांचा विजय आहे. कारण मी झोकून काम करू दिलं, पण त्याला कौतुकाची थाप ह्याच देणाऱ्या होत्या, सहकार्य ह्याच देणाऱ्या होत्या. माझी सेक्रेटरी अक्षदा रेडेकर क्लबची. मी ॲक्टिव्हिटी केल्या, पण त्या ॲक्टिव्हिटी रिपोर्टिंग करणं ते पण फार महत्त्वाचं का. मी ॲक्टिव्हिटी नुसतं करून उपयोग नाही, ते रिपोर्टिंग असतं आमच्या क्लबमध्ये, ते प्रॉपर वेने प्रोटोकॉलनुसार रिपोर्टिंग करायचं असतं आणि ते रिपोर्टिंग करण्याचं काम ह्यांनी केलं आणि प्रॉपर सगळे मार्किंग त्यामुळे मिळाले प्रोटोकॉलनुसार सगळं, ते हिनी सांभाळलं काम. आणि बाकी सर्व मी सगळ्यांचं योगदान आहे. मी हिला बोलले, चल मला हे ॲक्टिव्हिटी करायचे, स्पॉन्सरशिप दे. सुप्रियाला बोलले, चेतनाला बोलले, कुणालाही मी हिच्या तर घरी कुणाची, आज तुझ्या घरी, स्वातीच्या घरी मीटिंग घ्यायची आहे, चल कधीही ये, माझं घर तुझ्यासाठी कधीही मोकळं आहे आणि कधीही welcome. So असे हे आमचं टीम वर्क फार छान वाटलं काम करताना. एक आम्ही एक फॅमिली आणि ती फॅमिली आम्ही इथे होती, एकजूट होतो, युनिटी होती, म्हणूनच मला तर असं वाटतंय हे शक्य झालं सगळं उंच शिखर गाठायला.
आता नव्यानं मला वाटतं काय कार्यक्रम मॅडम त्यांनी पदभार स्वीकारलेला आहे, काय त्यांना तुम्ही कशा पद्धतीने शुभेच्छा द्याल आणि तुमचं पुढची वाटचाल कशी असेल?
कारेकर माझी खूप जवळची मैत्रीण आहे आणि थोडक्यात सांगायचं एका वाक्यामध्ये तर ती दिलाने खूप सुंदर दिल आहे तिचं मन. सो ही तिची पहिचान. प्रत्येकीचं थोडक्यात मी जर सांगितलं तर माझ्याकडे मी चेहरे पडते. सो तिचं मन सुंदर, तीही छान पद्धतीने तिच्या कार्यकाळात काम करेल. तिचं पण सामाजिक कार्यात काम आहे आणि मी तिला एकच आवाहन करीन की ॲक्टिव्हिटी काय थोड्या कर, पण समाज उपयोगी कर आणि लोकांच्या दिलामनात जाऊन पोच, हे फार महत्त्वाचं असतं. आणि क्लबचं वातावरण छान ठेवण्यात केवळ आणि केवळ अध्यक्षाचा हात असतो. क्लबचं बॉन्डिंग कसं ठेवायचं, काय करायचं, क्लबशी कसं इंटरॅक्ट व्हायचं ते अध्यक्षांच्या हातात असतं, ते त्यांनी करायचं. हे मी तिला माझ्याकडून एक संदेश, लाख मोलाचा संदेश देईन. PSTचं बॉन्डिंग, PST म्हणजे प्रेसिडेंट, ट्रेजरर आणि सेक्रेटरी, ह्याचं तुम्ही बॉन्डिंग जेव्हा छान ठेवाल तरच क्लबचं कार्य छान होतं. आणि मला पूर्ण विश्वास आहे. त्याच्या आधी डॉक्टर सविता दाभाडे या माझ्या ट्रेजरर होत्या, माझ्या मीन्स क्लबच्या. सो त्या तर छानच स्वभाव आहे. म्हणजे आत्ताची पण PST दमदार आहे, ती पद्मा ओली त्या ट्रेजरर आहेत, त्यांनी मला खूप सपोर्ट केला यावर्षी. सो आत्ताची पण PST दमदार आहे आणि त्या नक्कीच करतील छान काम, हे माझं पूर्ण.
आजच्या पदग्रहण सोहळ्यामध्ये तीन नव्याने सदस्य तुमच्यामध्ये समाविष्ट झालेले आहेत. सपना यादव मॅडम त्याच्यामध्ये आहेत.
येस.
सगळ्यांबद्दल काय सांगाल?
सपना यादव, मी जेव्हा शपथविधी घेतला माझ्या वेळेस मी त्यांना त्यांच्या गाठीभेटी घेऊन की आमच्या क्लबचं असं काम आहे, तसं काम आहे, सगळं सांगून, कारण खूप व्यस्त त्यांचं बिझी शेड्यूल सर्वांनाच माहिती आहे आणि त्यांचं येणं इम्पॉसिबल होतं. पण मी 100 वेळा त्यांची ऑफिसमध्ये जाऊन अशी पाय झिजवत होते की बघा आमच्या क्लबमध्ये तुम्ही येणं म्हणजे क्लबचा मोठा मान. आणि त्यांनी जेव्हा आमच्या क्लबचं काम ऐकलं आणि where there is need there is lion हे जेव्हा त्या पण त्याच स्वभावाच्या आहेत, त्याच त्या ह्याच्यातून जातात, तर त्यांना आवडलं, चालेल बोलवा तुमच्या मेंबर्सना, मी येते तुमच्या, मला आवडेल. आणि त्या इन झाल्या. पण आत्ता त्यांचं इंडक्शन वेळेस गेल्या वर्षी आल्या नव्हत्या, त्यांचं इथे इंडक्शन झालं. तसेच त्या दोन दुसऱ्या पण मैत्रिणी आहेत, वाघमारे मॅडम आणि दुसरी मंजिरी आणि अजून एक डॉक्टर आहे, दोघीजणी. सो कसं आहे, ज्यांना समाजकार्याची आवड आहे त्याच ह्याच्यामध्ये येऊ शकतात आणि छान पद्धतीने काम करू शकतात.
ठीक आहे, तुमच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. तुम्ही मला वाटतं आफ्रिकेला जात आहे.
हो.
काय नव्याने तिकडे शिकले आहे ते बघूया इकडे आपल्या लोकांना.
नक्कीच.
काय आफ्रिकेचा दौरा कशासाठी आहे? जस्ट
आफ्रिका माझा आजोळ आहे आणि जस्ट फिरण्याच्या दृष्टिकोनातून जाणार आहे. पण माझा आता भाऊ तिथे ऑलरेडी ॲज अ कॉन्सिलर, म्हणजे इथला नगरसेवक, तसं तिथला तो नगरसेवक आहे आणि पुन्हा एकदा तो नव्याने परत इलेक्शन लढवत आहे. तर थोडासा त्याचा देखील प्रचाराला हातभार आणि थोडं आमचं पण फिरणं होईल. हां, ते स्वतः देखील लायन मेंबर आहेत. तर इथली एक ॲक्टिव्हिटी ते पण मी एक विजन घेऊन गेले की त्यांच्याशी बोलणं झालं आहे, आमचा बॅनर घेऊन तिथे देखील जॉईन ॲक्टिव्हिटी इंटरनॅशनलची असते, ती मी करणार आहे आणि ती सफल होईल आणि त्याला छान आम्हाला मार्क्स असतात. मी ते तुम्हाला एक सांगेन की इतर संस्थेमध्ये कसं काम करणं नुसतं असतं आणि ते हे असतं, पण आमच्या लायन्स क्लबमध्ये काम केल्यानंतर कौतुकाची थाप मिळते, ती फार महत्त्वाची असते ह्या अवॉर्डच्या स्वरूपाने. सो अवॉर्ड हे एक तुम्ही चांगलं काम केलेल्याचं प्रतीक आहे आणि हा संकेत आहे की तुम्ही असंच छान छान काम करत राहा आणि मी ग्वाही देते की असंच छान छान काम अविरतपणे चालू राहील आणि आमच्या सर्व मैत्रिणीचं प्रेम एकमेकाबद्दल असंच राहील हे मी.
लायन्स क्लब चिपळूण गॅलेक्सीच्या संचालक मंडळाचे सभासद, एक सन्माननीय व्यक्ती आणि लायन सभासद या नात्याने वैयक्तिकरित्या व सामूहिकरित्या वचन देतो की आमची अधिकृत कर्तव्ये पार पाडण्यासाठी स्वतःचा आवश्यक तो वेळ खर्च करून तन मन धनाने आगामी वर्षामध्ये क्लबच्या पाठीशी सदैव उभे राहू.